आता एक महत्त्वाची बातमी आहे पावसासंदर्भामध्ये. पावसासंदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. पुढचे 4 तास हे मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. IMDने या संदर्भातला इशारा दिलेला आहे. मुंबईमध्ये पुढचे 4 तास मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस कोसळण्याचा इशारा दिलेला आहे. पालघर, ठाणे, कोल्हापुरात सुद्धा पावसाचा इशारा आहे. पुढील 4 तास महत्त्वाचे आहेत. मुंबईसह अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. IMD कडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील 2 ते 3 तासामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. रायगड, रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये पुढील काही तास अतिमुसळधार पाऊस कोसळेल या संदर्भातला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबईतही ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून पुढील काही तासात मुसळधार पाऊस हजेरी लावणार आहे. याशिवाय पालघर, ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील 36 तास मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा जोर असणार आहे. हवामान खात्यानं या संदर्भातली शक्यता व्यक्त केली आहे. रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस कोसळण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. IMDने या संदर्भातला इशारा दिला आहे. पालघर, ठाणे, कोल्हापुरातही पावसाचा इशारा आहे. रायगड, रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस कोसळणार आहे. माझी सहकारी जुई जाधव सध्या आपल्यासोबत आहे. जुई, IMDने नेमका काय इशारा दिलेला आहे, कोणकोणत्या भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे?
तृप्ती, हवामान विभागाने अंदाज दिल्यानुसार मुंबईमध्ये विशेष करून पुढील 4 तास मुसळाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड या आणि कोकणात देखील रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. जर आपण पाहिलं तर मग मुंबईमध्ये काल मध्यरात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत होता. उपनगरामध्ये बोरिवली असेल, अंधेरी असेल, ठिकठिकाणी पाणी देखील साचलं होतं आणि त्यानुसारच IMDने म्हणजेच हवामान विभागाने पुढचे 4 तास मुंबईकरांना अलर्टचा इशारा दिला आहे. आज शनिवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे नागरिक मोठ्या संख्येने बाहेर देखील पडले आहेत. हायटाईडची वेळ आहे, हायटाईडच्या वेळी देखील नागरिक समुद्र किनाऱ्यावरती येऊन फोटोज घेत आहेत, पावसाचा आनंद लुटत आहेत. मात्र सुरक्षेची व्यवस्था देखील पूर्ण करण्यात आली आहे, कारण का ठिकठिकाणी पोलीस प्रशासन तैनात करण्यात आलं आहे नागरिकांच्या सुरक्षतेसाठी. नागरिकांनी देखील या आव्हानाकडे लक्ष देऊन पुढचे 4 तास शक्यतो घराबाहेर पडू नये असं त्यांना सांगितलं आहे हवामान विभागाने आणि पुढचे 3 ते 4 तास हे मुंबईसाठी महत्त्वाचे मानले जात आहेत.
निश्चित. धन्यवाद जुई संपूर्ण माहितीसाठी.